आजपासून राज्यभर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्या वतीने कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबविण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यात एकूण 187 परीक्षा केंद्रावर 39,134 विद्यार्थी परीक्षेला बसले असून 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी मराठी विषयाच्या पहिल्या पेपरने परीक्षेला प्रारंभ झाला. पारदर्शकता राखण्याकरिता 85% परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्या केंद्रावर कॅमेरे उपलब्ध नाही तेथे केंद्रप्रमुख व पर्यवेक्षकांची अदलाबदल करून विशेष दक्षता घेण्यात आली आहे. अमरावती शहरातील श्री शिवाजी उच्च माध्यमिक शाळा तसेच गणेशदास राठी शाळा येथे विद्यार्थ्यांनी पालकांसह उपस्थित राहून उत्साहात परीक्षा दिली. सुरक्षित, पारदर्शक आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्याचा प्रयत्न प्रशासनाचा सुरू असून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाचे वातावरण यावेळी दिसून येत आहे.
श्री गणेशदास राठी विद्यालयामधनं श्रीमती कल्पना मालाणी मॅडम AHM म्हणून मी इथे कार्यरत आहे. आज जी दहावीची परीक्षा चालू होत आहे त्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते परीक्षेसाठी. तसेच आमच्या या सेंटरला श्री गणेशदास राठी विद्यालयामध्ये 251 विद्यार्थी बसलेले आहे आणि हे विद्यार्थी कॉपीमुक्त परीक्षा देणार आहे याचं आश्वासन मी देते आहे. आमच्या शाळेमध्ये आम्ही CCTV कॅमेरे लावलेले आहे आणि स्मार्ट वॉच आणि मोबाईलचा कोणीही वापर करणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहे. परत एकदा 251 विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये बसलेले आहे. परत एकदा परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.